तर अक्षताचा birthday गिफ्ट माझ्याकडून, पप्पाकडून, मम्मीकडून, बायकडून. One two three.
आ धर.
वा, मस्त. Thank you.
So good morning, hey guys, welcome or welcome back to my YouTube channel. So कसे आहात तुम्ही? तर आज आहे तीस एप्रिल आणि ट्यूसडे आहे आज. तर आज आहे आपल्या अक्षताचा birthday, छोटीचा birthday.
Hi,
तर माझ्याकडनं आणि आपल्या यूट्यूब फॅमिलीकडनं तुला wish you happy birthday.
thank you.
आणि आता झालेले आहेत अकरा वाजलेले आहेत. तर आता आपल्याला केक डिसाईड करायचं आहे, याच्यासाठी कोणता केक घ्यायचा तर पहिले ते बघून येऊयात आपण, ते डिसाईड करूया कोणता घ्यायचा आहे वगैरे ते. आणि थोडंफार जे काही करायचं आहे डेकोरेशन वगैरे ते पण तुम्हाला मी दाखवेल. सो कंटिन्यू राहा आणि पूर्ण ब्लॉग बघा. आणि हा पूर्ण ब्लॉग स्पेशली अक्षताच्या बड्डेचा आहे. सो स्टे ट्यून. चला हिलाच घेऊन जाऊ आणि हिलाच विचारू तुला कोणता पाहिजे कोणता नाही. आपण घेऊन आलो, हिला आवडला नाही तर.
म्हणून मी माझ्या मनापासून लाईक जे मला आवडेल, चांगलं वाटेल.
गाडी कुठे ठेवली ते गाडी तिथे आहे. ऊन पण भरपूर आहे. चला आता पटापट जाऊया, डिसाईड करूया, येऊयात. आणि नंतर आपल्याला डेकोरेशन पण करायचं आहे आणि स्नॅक्स वगैरे पण काय ठेवायचं म्हणजे ते अजून डिसाईड नाही आहे, पण करूया तेही. कस्टमाइज केक एक दिवस आधी द्यावा लागतो आणि आता ऐन मोक्यावर आल्यामुळे पाहिजे तर केक भेटला नाही, तर हे दोन केक सिलेक्ट झाले.
हम्म.
सो आता हे दोन घेऊया आणि जाऊया घरी.
हम्म.
इथं थोडं डेकोरेशन करत आहे, चालू आहे. लाइटिंगवाला पण लाइटिंगवाला लावलंय, बलून्सचं पण करून घेऊ आपण. तर आता डेकोरेशन वगैरे सगळं काय झालेलं आहे आणि आता केक कट करणार आहोत.
मैं जल्दी कर रहा है. क्यों नहीं?
तुम्ही बघू शकता डेकोरेशन बघा, असं असं काय आम्ही केलेलं आहे.
ये नहीं, इधर से ही निकाल के आ. इधर आ रहे, घूमो मत पागल जैसा. हाँ, हिला दी फोन.
पडशीलच इथं छोटीचे. तर घरात आपण ताईचं बर्थडे सेलिब्रेट करूयात आणि त्याच्यानंतर आपण बाहेर जेवायला पण जाणार आहोत. तर तिचा बर्थडे आधी करून घेऊ आपण आणि मग बाहेर डिनरला जाऊयात. तर इथं आदर्श बसलेला आहे. आदर्श तुला काय बोलायचं आहे रे?
Birthday start करा अजून काय म्हणू?
चल मग चल, मम्मी रेडी ना झाली ना?
फॅन चालू आहे, होईल का?
तो मैं कहाँ मना कर रही हूँ?
चांगला चांगला नंबर काढा सगळ्यांनी.
बघून काढायचं ना कोण काय करतात.
कर कर चल. ये भी चावल आते हैं, पता है? मालूम है मुझे.
आणि दुसरं
अबे साहब उधर.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Akshata, happy birthday to you.
Bless you dear,
May God bless you dear Akshata, happy birthday to you.
dear Akshata. Thank you, thank you, thank you.
दुसरा घे पाणी.
Welcome, welcome, welcome.
तुझ्या फ्रेंडला दे.
दुसरा घे.
तर अक्षताचा birthday गिफ्ट माझ्याकडून, पप्पाकडून, मम्मीकडून, बायकडून. वन टू थ्री.
आ. धर.
वा, मस्त. Thank you.
सगळ्यांकडून या का.
धन्यवाद.
छोटा घ्या.
Thank you, welcome.
अशा प्रकारे बड्डे पार पडलेला आहे.
पापा को दिखा, पापा के बहुत अच्छा है.
आणि इथं गुड्डू वेट करतोय कधी जेवायला जायचं, कधी जेवायला जायचं असा वेट करतो.
काय तुझा काका असं नाही काय?
ए बाय, नूडल्स आहे का संपले?
We are going to dinner.
charging नव्हती ना फोनला.
तर आता आलेलो आहे आम्ही जेवायला. इथं इथं आमच्या बाजूलाच बिल्डिंग आहे आणि बाजूलाच इथं धाबा एक नंबर आहे आणि इथेच होतो आणि माझ्या बर्थडेला पण इथेच आलेलो. जेवण चांगलं आहे, घरगुती मस्त नॉनव्हेज
तुला काय वाटतं, बरोबर आहे की नाही? तर तुम्ही काय करणार नाही तुला संध्याकाळी
नॉनव्हेज जेवण एक नंबर भेटतो. चला आता आपण जाऊया. छोटीचा बर्थडे अशा प्रकारे आता आता संपत आलेला आहे, म्हणजे थोड्याच वेळात संपेल.
काय ना, आपण यांची ओळख नाही म्हणून जाऊ सर, आपण सगळ्यांना बोलवलं, सगळ्यांना आले.
अच्छा लगा, thank you. तुम्ही माझ्यासाठी एवढा डेकोरेशन केला, लाईक एवढी भागादोडी केली ना आम्ही सकाळपासून, आम्ही दोघी भागादोडी करतोय.
खूप पाय दुखतात आणि किती वेळा त्या रोडनी गेलो आलो, परत हे आण ते आण ते आण.
लय चक्रा मारला माहिती, आम्ही गेलो आलो, येतोय जातोय, येतोय जातोय, लय केलं कष्ट बायनी.
तर ते सगळं झालं. आता बर्थडे पण केक पण कापला.
तर आता आलोय आम्ही डिनर साठी.
तर घरातल्या घरामध्येच केलं, जास्त काय हे नाही केलं, घरातल्या
मला वाटलं, मला जस्ट वाटलं राजमाची बायको आहे.
कोणची?
घरात केलं. आणि आता आलो जेवायला.
राजमाची बायको.
छोटी म्हणून चहा दिली.
आपलं स्टार्टर आलेलं आहे इथं, बोंबील फ्राय फेवरेट आणि सुरमई फ्राय फेवरेट फ्राय फेवरेट आणि लॉलीपॉप फ्राय कोणच फेवरेट आहे रे गुड.
अरे बाप, सुरमई फ्राय. जेवण
चलो स्टार्टर आलेलं आहे, खाऊन घेऊया. ते आमच्या गुड्डूची फेवरेट आहे ना गुड्डू?
त्याला आधीपासून
पप्पांना पप्पांना घावणे आवडतात जास्त करून.
मला ते
ताईच्या बर्थडे स्पेशल दिवशी तर आता आमचं जेवण बिवून सगळं झालेलं आहे आणि इथं पार्सल घेतलंय.
मम्मी मम्मी मम्मी.
ऑलवेज सारखं खायचं, परत संपलं नाही का घरी पार्सल घेऊन जायचं, नेहमीच आहे. चला, अशा प्रकारे आता खाऊन पिऊन झालं, आता घरी निघतो. आणि छोटीचा birthday सेलिब्रेट केला आम्ही घरच्या घरातच, कुठे बाहेर नाही गेलो. सो आता चलो घरी. तर आजचा व्हिडिओ इथपर्यंत होता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक लाईक करायला विसरू नका, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत आपण भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.